Worli hit and run प्रकरणात अखेर दोन दिवसांनी आरोपी मिहीर शहाला विरार येथून अटक करण्यात आली. त्यांच्या मित्राने काही वेळ मोबाईल सुरू केल्यामुळे तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने मिहीर शहाची आई आणि दोन मोठ्या बहिणींसह एका मित्राला शहापूर येथील एका रिसॉर्टमधून ताब्यात घेतले आहे. वरळीत अपघात घडल्यानंतर मिहीर शहा यांचे लपून राहण्याचे ठिकाण सतत बदलत होता. त्याने B M W गाडीखाली चिरडून कावेरी नाखवा यांना चिरडल्यापासून पोलीस पथके त्यांच्या मागावर होती. मिहीर अपघातानंतर गोरेगाव येथील प्रेयसीच्या घरी पळाला. याची माहिती होताच मिहीरची बहीण पूजाने गोरेगाव येथील मिहीरच्या प्रेयसीचे घर गाठले. तेथून पूजा मिहीरसोबत बोरिवली येथील घरी आली. त्यानंतर मिहीर, पूजा, त्याची दुसरी बहीण किंजल आणि आई मीना यासह ठाणे, नाशिक आणि शहापूर येथील वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये लपत होता. अपघात घडला तेव्हा शहा कुटुंब मर्सिडीजमधून प्रवास करत होते. अपघातानंतर संपूर्ण कुटुंब आणि त्याचा मित्र शहापूरच्या रिसॉर्ट्समध्ये लपले होते. मिहीर अशा पद्धतीने सापडला. आरोपी मिहीरचा पालघरचा मित्र सोमवारी रात्री शहापूरला गेला. तेथून मिहीरला घेऊन तो मंगळवारी विरारला आला. मंगळवारी मिहीरच्या मित्राने सकाळी काही वेळासाठी त्याचा मोबाईल चालू करून पुन्हा बंद केला. त्याच्या मित्राचा मोबाईल चालू होताच त्याचे ठिकाण सापडले. पथकाने विरार फाटा येथून मिहीरच्या मुसक्या आवळल्या आणि रात्री पोलीस ठाण्यात आणून रीतसर अटक केली. वरळी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तर अशी झाली मिहीर आणि पोलिसांची समोरासमोर चौकशी. शहा कुटुंबाच्या अलिशान कारचा चालक राजऋषी बिडावत दिशाभूल करत असल्याने त्याची आणि मिहीरची समोरासमोर चौकशी करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातापूर्वी आरोपी मिहीरने जुहू येथील बारमध्ये मद्यप्राशन केले. त्याचे बिल आणि सीसीटीव्ही चित्रण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आले. तसेच अपघातावेळी तो नशेत असल्याबाबतचे सर्व पुरावे पोलिसांच्या हाती लागले असल्याचेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. साऊथ मुंबई येथील वरळीमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणाबाबत तुमचं मत काय आम्हाला नक्की सांगा आणि अशा बातमी आणि अपडेट्ससाठी साऊथ मुंबई न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.